जायकवाडी धरणाचे रात्री आठ वाजेचे अपडेट आले आहेत. यात जायकवाडी धरणात तुफान आवक वाढल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच जायकवाडीत सध्या किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सोमवार पाच ऑगस्ट जायकवाडी धरणाचे रात्री आठ वाजेचे अपडेट आलेले आहेत. रात्री आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार पाचशे एक पॉईंट चाळीस इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा एक हजार सत्त्याण्णव पॉईंट पाचशे एक्क्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा तीनशे एकोणसाठ पॉईंट चारशे पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात सहासष्ट हजार तीनशे सदुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत आहे. जायकवाडी धरण सध्या सोळा पॉईंट छप्पन टक्के भरलं आहे.